नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. थंडी भरपूर लागते, दोन तीन दिवस झालं आणि आता निघालोय कामावर. आता वाजले साडेचार, निघालोय कामावर आणि परत शेड्यूल बदललेलं आहे. मी ते उशिरा उठायचं बंद केलंय, पहाटे पहाटेच जरा काम होतंय म्हणलं पहाटे पहाटेच उठलेलं सोपं राहील का तर थंडीमुळे लोक उठायचं टाळाटाळ करतायत आणि त्याचा आम्ही फायदा घेतोय. काम पहाटे पहाटे जरा चांगलं होतंय, त्याच्यामुळे आता निघालोय पहाटे पहाटे कामावर. चला मस्तपैकी गाडी पुसता पुसता पाच तर वाजले आणि आता काल परदेशी गाडीला ॲक्सेसरीज केली छत्तीस हजार रुपयाची. तर ऊन पडल्यावर दाखवतो तुम्हाला काय काय केलंय. तसं म्हणा छोटं छोटंच केलं आहे, एवढं मोठं काय केलं नाही, पण छत्तीस हजार गेलेत. आणि बघू आता जातो कामावर. करूया चालू मस्तपैकी. चालू तर मग अशीच गेलं, तर पण इंटरसिटी लावून बसलो होतो, पण इंटरसिटीच्या जर भरोश्यावर बसलो तर मला वाटतं काहीच व्हायचं नाही. मला पहिली ट्रिप पडली रेल्वे स्टेशनची, आयला पण थंडी लय वाजते गाडी आणि पहिली ट्रिप बी जरा लेटच पडली असं वाटतंय. चुकून लवकर लॉग इन केलं का काय मला समजा नाही, का तर दिवसा लॉग इन केल्यावर एका मग एक तसं पाठ बी पडत असतात बरं का ट्रिप, पण थंडी इतकी वाजती आणि इतक्या लवकर लॉग इन केलं त्याच्यामुळे जरा टेन्शन आलंय मला. पण चला ठीक आहे, सकाळ सकाळ ट्रॅफिक मिळत नाही, अर्ध्या तासात रेल्वे स्टेशनला ड्रॉप होईल, बघू आता काय होतंय. आता वाजलेत सात आणि माझे झालेत सहाशे रुपये. तसं म्हणा रोजच्यापेक्षा आज वातावरण थोडं थंड आहे बरं का. तसं म्हणा दोन तीन दिवस झालं थंडच आहे का तर पाहिजे तशा ट्रिप वाजत नाहीत इंटरसिटी बी आणि लोकलच्या सुद्धा, आणि रेट पण खूप डाऊन आहे. पण चला ठीक आहे, लवकर सकाळ सकाळ लॉग इन करतोय त्याच्यामुळे दिवसात धंदा कव्हर होतोय. नाहीतर जर उशिरा लॉग इन केलं ना तर धंदा कव्हर होत नाही. बऱ्याच मित्रांचा हा फीडबॅक की दोन तीन दिवसात धंदाच होत नाही. तर बघू आता किती होते आज. आता वाजलेत आठ आणि आपले झालेत हजार रुपये. आणि जस्ट एअरपोर्टला ड्रॉप केला आणि एअरपोर्टच्या बाहेरच निघत होतो तेवढ्यात आपल्याला मुंबई ट्रिप मिळालेली आहे. बावीसशे रुपये काहीतरी असं बिल दाखवलं. तर आज चांगल्यापैकी इन्कम होतोय असं वाटतंय मला. बघू आता कस्टमर आल्याशिवाय काही कन्फर्म सांगता येत नाही. अशा पद्धतीने आता वाजलेत बारा वाजून वीस मिनिटं आणि मस्तपैकी ड्रॉप झालेला आहे. आणि सर्वात विशेष गोष्ट म्हणजे चिंचवडमध्ये येता येता सी एन जी भरला होता आणि सी एन जी किती शिल्लक राहिलाय तुम्हाला दाखवतो मी. <laughs> अर्ध्या का टाकीला एक गाडी वरती आहे आणि तो म्हणजे बऱ्यापैकी ट्रॅफिक होतं. वाशीमध्ये पण ट्रॅफिक लागलं आणि इथं अंधेरीमध्ये ड्रॉप केलाय मी, तर अंधेरीपर्यंतच गाडी आली, एकशे सेहेचाळीस किलोमीटर गाडी आली. तर म्हणजे असं ॲव्हरेजचा काटा बघितलं की असं जरा हृदयाला मनापासून बरं वाटतं. तर एवढ्या सी एन जीमध्ये मला जरी लगेच जरी जरी रिटर्न ट्रिप पडली तरी बी मला म्हणजे न सी एन जी भरता पुण्यापर्यंत जायला काहीच अडचण नाही. म्हणजे चांगली पार नाऱ्यापर्यंत किंवा इकडं चांगली पार रेल्वे स्टेशनच्या पुढंपर्यंत हडपसरची पडली तरी एवढ्यात जाऊ शकते गाडी, असं म्हणायला काही अडचण नाही. का तर ॲव्हरेजच तेवढी देते. दीडशे किलोमीटर गाडी आली म्हणजे एकशे सेहेचाळीस किलोमीटर म्हणजे जवळजवळ दीडशेच. आणि ती गाडी अजून जवळ चांगली दहा एक किलोमीटर जाईन तेवढी अर्धी टाकी व्हायला, म्हणजे ॲव्हरेज तुम्हाला जर नवीन गाडी घ्यायचा निर्णय असेल चुकून कोणाचा तर तुम्ही डोळे झाकून डिझायर गाडी घेऊ शकताय. का तर जर एका टाकीमध्ये गाडी जर तीनशे साडेतीनशे किलोमीटर जात असेल तर मला वाटत नाही ह्याच्यापेक्षा दुसरी ॲव्हरेज देणारी गाडी ह्याच्या ह्या गाडीच्या टक्करला असेल. आपले साडेबारा वाजूस तरच झालेत एकतीसशे रुपये. आणि मला हे विचारायचे मित्रांनो की बरेच म-, मित्र मला म्हणतात की मुंबईमध्ये गेल्यावर बंद नको करीत जाऊ, आणि मी काय करत असतो जेवण करायला किंवा सी एन जी भरायला बंद करीत असतो. तर मला बरेच मित्र म्हणतात बंद नको करीत जाऊ, तर तुम्ही काय करता आणि काय केलं पाहिजे जरा कमेंट करून सांगा. तसं म्हणे आज शुक्रवारी, आज एवढे रिटर्न ट्रिपचे प्रॉब्लेम येणार नाही, पण काय केलं पाहिजे की बाबा मला मी दरवेळेस बंद करीत असतो आणि जेवण वगैरे करून सी एन जी भरून मग चालू करतो. तर बरेच मित्र म्हणतात की बाबा बंद नको करीत जाऊ, मुंबईला गेल्यावर लवकर ट्रिप पडत जाईल तुला. आणि मला बी तसं त्या त्याचं म्हणजे विशेष असं काय वाटत नाही बरं का. एखाद्याला ट्रिप जर अं, पडायचीच असली तर लगेच बी पडून जाते आणि एखाद्याला नसलीच पडायची तर त्यांनी बंद करू द्या चालू करू द्या, काहीच फरक पडत नाही. म्हणजे अं, समजा मी एखाद्या वेळेस असं पण झालेलं आहे की बाबा जेवण करण्यासाठी बंद केलं आणि बंद केल्यावर लगेच चालू केलं की लगेच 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 ट्रिप पडली मला रिटर्न पुण्याची. आणि एखाद्या वेळेस असं बी झालेलं आहे की मी बंदच नाही केलं आणि फार तीन चार तास थांबलोय तरी बी ट्रिपच नाही पडली, असं होतं. त्याच्यामुळं काय केलं पाहिजे जरा कमेंट करून सांगा. आणि एक विशेष गोष्ट सांगायची म्हणजे एक जानेवारीपासून मी रेज्युलेशन घेतलं होतं, ते न्यू इयरचं आपण काही चॅलेंज घेतो ना ते घेतलं होतं की बाबा एक, एक पण दिवस सुट्टी नाही मारायची आणि एक पण दिवस तीन हजाराच्या खाली नाही आला पाहिजे असं रेज्युलेशन घेतलं होतं. पण हा म्युझिक सिस्टम टाकण्यासाठी मला घ्यावं लागली का तर जे टाकतो म्हणलं परत कधी म्हणजे मला लय गाण्याचा नाद आहे. तर त्या दिवशी एक सुट्टी झाली तेव्हा तेव्हा माझं रेज्युलेशन तुटलं. पण त्या दिवशी सुट्टी झाल्यापासून म्हणजे एक जानेवारीपासून माझा दिवस कधी एक हजाराच्या का ते आपलं तीन हजाराच्या खाली नाही आला. मागचा आठवडा तर मी एकतीस हजार काढला होता. तर असं निश्चय केल्यावर होतंय काम, पण त्यासाठी काम पण तसंच करावं लागतंय. तुम्हाला दाखवतो मी कुठं असतं गड्या. हम्म. तेरा हजार ह्या आठवड्यात तेरा हजार झालेत, हे सव्वीस हजार झालेत. आणि शेवटच्या दिवशी मला प्रायव्हेट ट्रिप होती. तर चांगलं एक जानेवारीपासून माझं रेज्युलेशन आहे, पण सुट्टी मारलीच शेवटी सात तारखेला. ह्या दिवशी म्या हे टाकलं, म्युझिक सिस्टम टाकला, त्या दिवशी सुट्टी घेतली नाही तर ह्या दिवशी तीन हजार म्हणजे तीन तीन सोळा हजार झाले असते तरी म्हणजे बऱ्यापैकी हो आठवडासुद्धा निघाला असता. तरी अजून दोन दिवस शिल्लक आहेत, वीस हजार करायचे आहेत ह्या आठवड्यात असं माझं टार्गेट आहे. बघू वीस हजाराच्या खाली आठवडा आला नाही पाहिजे असं टार्गेट धरून चालू आहे. आता बघू होतंय का नाही मेंटेन. छत्तीस हजाराच्या ॲक्सेसरीज केल्यात बुवा. आता त्याच्यामध्ये तुम्हाला आता बाहेरून गर्दी आहे बरं का, पण आतलं दाखवतो. ही लेनोवोची सिस्टीम टाकली मी, म्युझिक सिस्टीम आणि साऊंड सिस्टीम पण म्हणजे जे बी एलची टाकली, जरा भारीतलं साऊंड टाकल्यात. आणि हे कसं आहे, हे तेरा हजाराचं आहे. आणि हे म्हणजे ह्याचं स्वस्तवालं मॉडेल पण येत होतं की बुवा ज्याला दोन जी बी रॅम आणि बत्तीस जी बी स्टोरेजवालं येत होतं, पण मला जरा हँग होणार नव्हतं पाहिजे, मला जरा भारी क्वालिटीतलं पाहिजे होतं. त्याच्यामुळे चार जी बी रॅम चौसष्ट जी बी स्टोरेजचं घेतलं मी आणि एकदम म्हणजे अजिबात हँग वगैरे होत नाही. मी त्याच्यावर मॅप वगैरे पण लावतो, अँड्रॉइड ऑटो ह्याच्यावर कनेक्ट होतं आणि एकदम मस्तपैकी वायफाय फोनवर बोलू शकतो आपण. एकदम मला म्हणजे मला तर आवडलं. आणि साऊंडमध्ये पण एकदम ट्विटर वगैरे टाकले तर जे बी एलचे साऊंड टाकलेत, मी फोटोसुद्धा ॲड करतो कोणते टाकले तर. तर असा मिळून हा फक्त म्युझिक सिस्टमला खर्च तेहतीस हजार झालेला आहे. म्हणलं जाऊ द्या, नाद होईन तर एकदाच होईन, परत ह्याच्यात काय सारखं सारखं काय हे नाही करायचं, पैसे नाही घालवायचे. त्याच्यामुळं म्युझिक सिस्टमचं म्हणजे गाणे ऐकायचा नाद होता, त्याच्यामुळे एकदाच नाद करून टाकला. त्याच्यानंतर हे कर्टन्स पण टाकले, कर्टन्स आणि थर्टी पर्सेंट काळ्या काचा केल्यात ना. एक मिनटं चायला कसं हां दिसतंय का नाही काय माहिती. अरे बापरे कसं गाड्या हा हे काढली बघा तुम्ही, काळ्या काचा केल्यात. एवढ्या जाणून येत नाहीत बरं का, का तर ते काळ्या काचा केल्या की शंभर टक्के आपल्याला पोलीस फाईन मारू शकतात, त्याच्यामुळे थर्टी पर्सेंटच केल्या, एवढ्या जाणून येत नाहीत. पण उष्णतेला म्हणजे फरक पडतोय. म्हणजे आता एक वरती जी एसी होता, मी एक वरती जी एसी पुण्यापर्यंत गाडी घेऊन आलो. कस्टमरचा पण फरक पडतो की बा कस्टमरला आपल्याला एसी वाढवावं लागत नाही, गाडी एवढी गरम होत नाही. आणि हे पडदे पण जरी लावू लावले नाही तरी दिसायला बी जरा स्टायलिश दिसतात. आणि उन्हाळ्याचे समजा लावायला पण काही अडचण नाही, पण त्याला फाईन आहे नियमाने. पण मी लावले तर मला हौसाने जरा दिसायला पण स्टायलिश दिसतं आणि उन्हाला पण गाडी गरम होत नाही, त्याचा लय फायदा होतो. मी श्रीकांत भाऊच्या गाडीत हे निरीक्षण केलं होतं की बा त्यांनी बसवले होते, त्यांचं बघूनच मी पण बसवले, त्याचा फायदा होतो नक्की. पण पोलिसांनी अडवलं तर नक्की आपल्याला फाईन होऊ शकतं त्याच्यावर. आता फक्त एकच गोष्ट राहिली की मला स्टेअरिंग कंट्रोल पण टाकायचे. मी जे जिथं हे टाकलं ना तिथं अवेलेबलच नव्हतं आणि हे आपलं सगळं बसवायला उशीर झाला, त्याच्यामुळे दुसऱ्या दुकानात मी एक्सप्लोरच नाही केलं. पण हे पण एकदा बदलायचे, म्हणजे कसं होतं इथून आवाज कमी जास्त करायला जरा आला ना तर सोपं जातं. कसं आहे गाडी चालू गाडीमध्ये इथून आवाज कमी जास्त करायचा म्हणजे जरा अवघड जातं. आता ह्याचा आवाज बी मी त्याला तुम्हाला ऐकून दाखवला असता पण कॉपीराईट लागेल, त्याच्यामुळं आता सध्या जाऊ द्या. पण एक नंबर आवाज आहे. मी मागच्या गाडीमध्ये ॲम्प्लिफायर आणि उपर दोन्ही टाकला होता, त्याच्याबरोबरीचा आवाज फक्त ह्या साऊंडनीच येतोय. मी जरा प्रीमियम साऊंड घेतले, नऊ हजार रुपये साडेनऊ हजाराचं मला दोन जोडी भेटली, म्हणजे साडेनऊ हजाराचं दोन साऊंड, चार साऊंड मला वाटते अठरा का एकोणीस हजाराला पडले. तर तर असं सिस्टीम आहे. मागच्या गाडीमध्ये मला मी त्याला सांगितलं होतं की बाबा मला गाण्याची क्वालिटी एक नंबर पाहिजे, त्यांनी टाकला उपर आणि ॲम्प्लिफायर. आणि उपर टाकल्यावर काय होतं आपल्याला क कस्टमरचं बॅग ठेवायला जागाच शिल्लक राहत नाही, त्याच्यामुळं मग ह्यावेळेस ठरवलं होतं की उपर नाही टाकायचं, थोडी क्वालिटी कमी आली तरी चालेल पण उपर नाही टाकायचा, का तर कस्टमरचं सामान आपली टुरिस्ट व्हेकल आहे त्यामुळे सामान ठेवायला जागा पाहिजे. त्याच्यामुळं मी त्यांना सांगितलं की बाबा मला थोडं प्रीमियम क्वालिटीचा आवाज एक नंबर येईन असं साऊंड दाखवा. त्याच्यामुळे त्यांनी सुरुवातीला त्यांनी बी दाखवलं होतं ते पाच सहा हजाराचं सोनीचं जे बी एल पायनियर, पण त्यांना म्हणलं ह्याच्यापेक्षा बेटर क्वालिटी असले ती दाखवा. मग त्यांनी नऊ हजाराला दोन हा साऊंड असते ते फोटो टाकतो मी, ते टाकलं. तर ते म्हणले ह्याची क्वालिटी जरा नेक्स्ट लेवल आहे, ह्याच्यासोबत त्या साऊंडसोबतच ट्विटर आले तर एक नंबर वाजते, म्हणजे उपरची स्पेशली असं काही गरज नाही. आणि ह्याच्यात ॲम्प्लिफायर पण नाही टाकलं. ते तो म्हणला ॲम्प्लिफायर जर टाकला तर एकदम नेक्स्ट लेवल वाजून, आणि फुल आवाज केला तर ह्याचा एक टक्केसुद्धा आवाज चिरकत नाही. आता मी ऐकून दाखवलं असतं पण कॉपीराईट येईल. आणि तुम्ही म्हणता की आज तू इन्कम का दाखवला, तर मला काय झालं की एक कमेंट आलती आणि मी विषय काय आहे मी पण ठरवलं होतं नाही दाखवायचं इन्कम, पण मला ही कमेंट ही आली की तुझी गाडी अर्ध्या टाकीमध्ये दोनशे किलोमीटर जाते हे तू दाखवलं, त्या प मागच्या व्हिडिओला कमेंट आलती, तर त्याच्यामुळं गाड्या वाढतायत. तर तुम्हाला काय वाटतं बा, समजा मी नाही दाखवलं व्हिडिओमध्ये इन्कम नाही दाखवलं आणि ॲव्हरेज बी नाही दाखवलं, ॲव्हरेजनी त्या मग गाड्याचं म्हणणं ॲव्हरेज मी दाखवलं एवढी गाडी जास्त माझी ॲव्हरेज देते म्हणून लोक गाड्या घेतात आणि म्हणून रेट देत नाही उबर कंपनी. तर तुम्हाला काय वाटतं उबर कंपनी बालिश आहे का? ती मार्केटमध्ये सर्वे करीत नसेल का बुवा आपल्या गा गाड्यांची रनिंग कॉस्ट काय आहे, काय कसं आहे, आपल्यासारख्या लोकांचे व्हिडिओ बघून ती रेट कमी करीत असेल का? म्हणजे जरा मेंदूचा भाग तुमचा बालिश काय कसं आहे, म्हणजे हे स्वतः ग्रो करायचं नाही दुसरा ग्रो करतोय त्याची हे करायचे पाय टप पाय वाढायचा अशी प प्रवृत्ती. तुम्हाला काय वाटतं खरंच की उबर कंपनीला माहीत नसेल डिझायरचे ॲव्हरेज काय आहे, मग आपण रेट काय द्यायचा काय? आणि मी गाडी व्हिडिओमध्ये दाखवलं की एवढं ॲव्हरेज देते, तर मग माझा व्हिडिओ बघून उबर कंपनी रेट कमी करणं हे ह्याला जरा लॉजिक वाटतं का? शंभर टक्के बुवा. म्हणजे आता काय, आता मला काही कळत नाही. याचा अर्थ असाच होतो की बुवा लोकांना काही दाखवलं ना तरी बुवा एक दोन टक्केच मला कमेंट असे येतात, त्याच्यावर मला काही ढेकळं फरक पडत नाही. पण ते एक दोन टक्क्यामुळं मी आतापर्यंत इन्कम दाखवत नव्हतो. जर मी आतापर्यंत इन्कम दाखवायचा बंद नसता केला तर माझा दहा हजार जे सबस्क्रायबर झाले ते वीस हजार बी झाले असते आणि तीस हजार बी झाले असते. पण मी सगळ्या गोष्टींचा विचार करून चाललो होतो आतापर्यंत. पण मला नरेटिव्ह ठरवता येतं की बुवा धंदा आपल्याला कसा दाखवायचा आहे. मी एकदम आता आत्ता समजा आत्ता तीन हजार झालेत, पुण्यापर्यंत जाऊस तर माझे कसे बी पाच हजार होणारच आहेत. तर मी असे पाच हजार बी दाखवू शकतो एका दिवसात झाले, आणि दोन हजार बी दाखवू शकतो. तर ती माझ्या मनावर आलं. पण कसं आहे, मी आतापर्यंत सगळ्या गोष्टीचा विचार करून चाललो होतो. पण जर आपल्या असं वागून बी काही लोकांना फरकच पडत नसेल तर आपण म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ मी चांगले गाजवू शकतो याची मला गॅरंटी आहे, का तर मी गाजवले तिथून मागं. तर ठीक आहे, लोकांची ही जी इच्छा असेल तर मी दोनदा पोल घेतलाय की माझा इन्कम बघायला जमन का, आवडेल का. तर लोक ऐंशी टक्के स पंच्याऐंशी टक्के लोकांचं म्हणणं आहे की बा तू दाखव इन्कम. आणि समोर समोर बी लोक मला भेटलेत ना ते बी भरपूर वेळा म्हणलेत की दाखव इन्कम, काय फरक पडत नाही. ज्यांना ज्यांना गाडी घ्यायची ना ती घेतातच. तर ठीक आहे, इथून पुढं असल्या गो गोष्टींचा आपल्यावर परिणाम होणार नाही. आपल्या इथून मागं जसे व्हिडिओ येत येत होते तसेच इथून पुढं येत राहतील.
अंधेरीतून बाहेर निघतो, पवई साईडला जाऊन थांबतो, वाटलंच तर तिकडे जेवण सुद्धा करतो. मला वाटलं लगेच लगेच पडन, पण अंधेरीत कसं आहे एअरपोर्ट असतो, त्याच्यामुळं पुण्याच्या गाड्या भरपूर अंधेरीमध्ये येऊन थांबतात. पवई साईडला कुठं तिकडं बघू जातो. ठाण्यातून ठाण्या ठाण्यापर्यंत जायची गरजच पडणार नाही का, आता आज शुक्रवार आहे, लगेच पडन पवईतून, ते मला माहिती आहे. का तर शुक्रवारचा आपला अनुभव इथून मागचा लय भरपूर चांगले चांगला आहे. आणि बघू जमलं मोकळा सी एन जी पंप सापडला तर लगेच सी एन जी पण भरून घेऊ, बघू कसं होतंय. आयला ओव्हरची कमाल आहे म्हणावं लागेल. आता पवईमध्ये चाललो होतो आणि चलता चलता बत्तीसशे का किती रुपयाची रेंटल चालती. पुण्यामध्ये उबर कधीच रेंटल देत नाही, पण मुंबईमध्ये आले बरं त्याला आठवण यायला आलेला का की बा रेंटल द्यावा ह्याला. तीन हजार रुपयाची रेंटल ट्रिप होती नऊ तासासाठी पुण्यामध्ये. तसं म्हणा मुंबई, एक मिनिट, कोण आहे, कोणाचा फोन आहे बो? हॅलो,
क्या आप चाहते हैं कि आपके जाने के बाद आपके परिवार को आर्थिक तंगी ना हो?
काय बो कमाल आहे. आणि चुकून असं समजू नका की मी गाडी जुगाडला लावली आणि हे ते, मी सहा महिन्यापूर्वीच लावली होती ज्यावेळेस, आता तरी त्यांची लय मारामारी चालू आहे. सहा महिन्यापूर्वी ज्यावेळेस ज्यावेळेस ते मार्केटमध्ये नवीन नवीन चालतं ना त्यावेळेसच लावली होती. त्यांची फक्त एकच ट्रिप लावली होती मी, मारली होती मी. पण त्यावेळेस मला मला फक्त ते जाणून घ्यायचं होतं की हे कसं ऑपरेट करतात आणि त्यांचं भांडं फोडायचं होतं मला. पण नंतर एक ट्रिप मारल्याच्या नंतर मला समजलं की हे खूप मोठी साखळी आहे आणि हे जरी आपण समाजासमोर आणलं तरी बी ते बंद नाही होऊ शकत, का तर हे दिल्लीमध्ये चाललंय आणि सगळीकडेच चाललंय. आणि आता तर ते ओपनलीच त्यांची ॲडव्हर्टाइजमेंट करतायत की आमच्या वेंडरशिपला गाडी जॉईन करा, आम्हाला कमिशन द्या आणि आम्ही तुम्हाला आउट स्टेशन बुकिंग देऊ. त्यावेळेस ती रोजची रोज बुकिंग द्यायचे, पण आता त्यांच्या मागे इतक्या गाड्या झाल्यात की आता त्यांच्यातली त्यांच्यातच मारामाऱ्या चालल्यात. तुम्हाला एक रेकॉर्डिंग सुद्धा ऐकवतो मी, थांबा दोन मिनिटं.
साहेब, काय झालं काल परवापासून बुकिंगचं काय प्रॉब्लेम चालू आहे का?
हो, बुकिंग कमीच आहेत.
साहेब, ओव्हरऑल हिशोब समजा कैला ना साहेब, आता काल तुम्ही सिडानच्या ग्रुपला आणि इंटरसिटीच्या आपल्या गोच्या ग्रुपला साधारण वीस पंचवीस बुकिंग झाल्या टोटल, पण तो लोकेशन तर पन्नास गाड्यांचे आलेत, मग ते कसं होतंय?
हम्म. हम्म. अर्टिगा आहे, हॅचबॅक आहे, सगळेच आहे. सगळ्यांचा एकच ग्रुप आहे. पुढं?
नाही नाही, हॅचबॅक म्हणजे हॅचबॅक आणि इंटरसिटीचे मिळूनच काल पंचवीस ते तीस बुकिंग झाले टोटल.
हा.
तर तो लोकेशन पन्नास ते वरच्या पन्नास वर पन्नास प्लस गाड्यांचे लोकेशन आलेत, मग डायरेक्ट बुकिंग फॉरवर्ड करता का असं मला म्हणायचंय, बाकी काय नाही.
हा, बरोबर आहे. हो हो, डायरेक्ट पण देतो ना सर, मुंबईच्या कल्याणच्या ते लोकांना. बोला पुढं.
आता ही ग्रुपवर आलेली रेकॉर्डिंग आहे आणि त्या ग्रुपवर म्हणजे ट्रिप गाड्यावाले तीनशे लोक आणि जर बुकिंग शंभर येत असतील तर साहजिक आहे की दोनशे लोक मोकळे राहणारच आहेत. आणि ते तसंच होतंय ना की बुवा दोनशे लोकांना बुकिंगच मिळत नाही जर. आणि हे डायरेक्ट ओपनलीच आपल्यासारख्या सर्वसामान्य ड्रायव्हरने ज्याने त्याला जॉईन केलेलं आहे त्यांनी फोन करून विचारलं की तुम्ही डायरेक्ट बुकिंग देताय का, का तर म्हणजे असे प्रकार त्यांच्या लक्षात आले असते ना, असे प्रकार होतात पण की बुवा ज्या चांगल्या चांगल्या ट्रिप आहेत ज्या ते फक्त जवळच्याच लोकांना देतात आणि हे आपल्यासारख्या ड्रायव्हरने विचारलं की ते डायरेक्ट आता कबूलच करतायत की बुवा आम्ही देतो बुकिंग, तुम्हाला काय करायचे ते करा. उबरने आमच्या हातात सोन्याचा चमचा दिलेला आहे आणि ते त्यातून कुणाला वाढायचे ते आमच्या हातात आहे. असं सरळ सरळ ओपनली ओपनली लूटमार चालू आहे असं म्हणू शकतोय आपण. आणि मला सुद्धा जे लोक ह्यांना जॉईन करायच्या नियोजनात आहेत ना त्यांना सांगणे की बुवा दादांनो, सुखातलं दुःखात जाऊ नका. लोकल करून किंवा इंटरसिटीत जेव्हा पडन तेव्हा मा- मारून मागचा आठवडा मी एकतीस हजार काढला आणि हा आठवडा वीस हजार प्लस तर आरामशीर जातोय. कष्ट करायची ताकद पाहिजे फक्त, कुणाच्या अं, भरोश्यावर बसू नका, वेंडरला मोठं करू नका. आणि जर करायचीच असेल तर ही रेकॉर्डिंग परत रिवाईज करून ऐका, मागं घेऊन ऐका की बुवा त्या वेंडरची बोलण्याची स्टाईल काय आहे. म्हणजे तो सरळ सरळ कबूलच करतोय आम्ही देतो बुकिंग, तुम्हाला काय करायचं ते करा.
रहने दो, रहने दो, बस करो आप, उसका टायर सत्यानाश हो जाएगा। बस करो, ए बस करो।
दोनशे नव्वद रुपयाचा सी एन जी बसलेला आहे दीडशे रुपयाला, म्हणजे दीडशे किलोमीटरला. मानलं का नाही गाडीच्या ॲव्हरेजला दोनशे नव्वद रुपयात जर गाडी चिंचवडमधून इथं येत असेल, दीडशे किलोमीटर झाली का आता गाडीची किती किलोमीटर झाली तुम्हाला सांगतो, दीड दीडशेच झाली का तर आता मी रिसेट केलं, दीडशेच्या वरतीच झाली का तर दीडशे तर मगाशी एकशे शेहेचाळीस तिथं झाली, तिथून चार का पाच किलोमीटर इथं आलो मी आणि दोनशे नव्वद रुपयात का टाकी फुल झाली. म्हणजे बघा याला म्हणते ते ॲव्हरेज. वाजली एक, सी एन जी भरून आलोय. आता इथं जवळ एक हॉटेल आहे तिथं जाऊन जेवण करतो, म्हणजे टेन्शन फ्री होईल. कधी पण रिटर्न ट्रिप पडली तरी पण जायला मोकळा. वाजले एक वाजून पन्नास मिनिटं, मस्तपैकी आलोय जेवण करून. आता थोडा पाच मिनिटं झोपलोय, तर बघू आता कधी पडते ट्रिप. चालू करून ठेवलंय, जेव्हा पडन तेव्हा पडन, नाही तर मग अजून थोडं पुढं जाऊ. तिकडं कुठं विक्रोळी, कोणचं गाव आहे हे पुढचं, विक्रोळी का काहीतरी आहे तिकडे जाऊ. हो चला, अशा पद्धतीने आपल्याला मिळालेली आहे पुण्याची ट्रिप. तर जाऊया कस्टमरला पिकअप करायला, दोन किलोमीटरवर पिकअप आहे, तर जाऊया, काय होते बघूया. वाजले आहेत साडेचार आणि आता आलोत फूड मॉलला, खालापूर टोल नाका, आणि कस्टमर गेलेत आतमध्ये आणि मस्तपैकी वातावरण आहे, म्हणजे चांगलं वाटतंय. ट्रॅफिक पण एवढं काही लागलं नाही आणि घाट पण एकदम मोकळा आहे.
नमस्कार. शुभमने गाडी एकदम छान चालवली, वेळेत पोचवलं. गुड.
<laughs> Thank you.
Welcome.
आता वाजलेत सात वाजून दहा मिनटं आणि आपल्याला आपले झालेले आहे चार हजार नऊशे एकोणपन्नास रुपये, पन्नास रुपये कमी पाच हजार. तर एकदम छान असं वातावरण आहे, एकदम मस्त वाटतंय. आणि येताना थोडं बा आपलं बँगलोर हायवेला ट्रॅफिक लागलं होतं, वाकडपासून पाषाणपर्यंत एक गाडी ब्रेकडाऊन झाली होती, त्याच्यामुळे थोडं तेवढंच लागलं आणि घाटामध्ये थोडंच लागलं, म्हणजे एवढा काय जास्त त्रास नाही. तर चांगला दिवस गेला आजचा, असं काही म्हणायला अडचण नाही. पण येता येता मला हा फोन आला, तुम्ही जरा रेकॉर्डिंग ऐका.
हॅलो.
हां, बोला ना.
ते जरा इंटरसिटीच्या ते ट्रिपचं जरा विचारायचं होतं मला, वेंडरचा काय विषय काय?
म्हणजे मला काही समजलं नाही.
हां.
समजलं नाही मला, म्हणजे नेमकं.
म्हणजे ते तुम्ही नाही का एकदा, म्हणजे आता पण चाललं आहे की असं कानावर होतं की आमचे ते वेंडरचं काहीतरी गाडी नाही का, तुम्ही म्हणत होता ट्रिप भेटते त्यांना, असं ट्रिपा त्यांना.
हां हां. हे उबर उबरनी अगोदर ज्या रिजर्वेशन ट्रिपा सगळ्यांना यायच्या ना, ते आता फक्त वेंडरलाच जातात. त्यांच्या अंडरमध्ये येते, कुणाला ट्रिपा द्यायच्या कुणाला नाही.
हां.
ओलाचं तर पहिल्यापासून वेंडरशिपच आहे.
मग ते कळेल का कसं करता येईल काय? कारण जरा आता मी अगोदर एव्हरेस्ट स्पीडची गाडी चालवत होतो, झोमॅटो करत होतो आधी.
हां.
आणि त्याच्यावरती एव्हरेस्ट स्पीडची गाडी घेतली न त्यांचं ते बिलच आलं एक दोन तीन वेळेस जास्त. मी पण म्हटलं आता होईल नंतर होईल म्हणून मित्रांकडून घेऊन जरा भरलं पैसे.
आता तुमची स्वतःची गाडी आहे का एव्हरेस्टवाल्यांची?
नाही, ती एव्हरेस्टवाल्यांची दिली. आता स्विफ्ट डिझायर आहे चालवायच घेतलेली. म्हटलं जरा जर कळलं असतं तर.
हां, आता नाही राव, कसं आहे आता मी यूट्यूबला व्हिडिओ टाकतो, त्याच्यामुळे ते मला सगळ्या गोष्टी सांगत नाहीत आणि मी रेफरन्स दिले होते, गाड्या कोणी ॲड करीत नाहीत, असा विषय आहे.
तरी कुठनं लिंक लागेल काय?
आता माझी दोन तीन महिन्यापूर्वी होती बरं का लिंक, आता सध्या तर काही नाही. असलं तर सांगतो तुम्हाला.
हां. नाही का, बघा की जरा.
नाही, आता आम्ही मीच लोकल ट्रिपा मारतोय, नाही तर मलाच मारायला काय अडचण आहे. मी अगोदर रोज मुंबईला जायचो, आता नाहीच पुढं.
आत्ता कुठं आहे?
आता मुंबईहून पुण्यात चाललो आहे.
मी पण सकाळी बसलो होतो लावून, पण काय पडलीच नाही, बाणेरमध्ये होतो.
अच्छा अच्छा अच्छा. नाही, पहिल्यासारख्या ट्रिपा नाहीत आता.
खरं म्हणजे मी सकाळी जी रेकॉर्डिंग ऐकवली ना तुम्हाला त्या वेंडरची ड्रायव्हरची, तर ती बरीच मोठी रेकॉर्डिंग आहे. तेवढ्यावरच मी एक छोटासा दहा पंधरा सेकंदाचा पार्ट लावला आहे. पण मला हा फोन आल्याच्या पुढं पण ते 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 त्या रेकॉर्डिंगचा पुढं पुढचा पार्ट बी थोडासा लावावा असं वाटतोय, त्याच्यामुळे तुम्ही हा पार्ट ऐका.
काय काय
आम्ही बी येडे येडं कुणात नसतं म्हणलं, बिना कामाचं बनवलं तरी.
किती किती लोकांना येडं बनवलं मला चांगलं माहिती, ते नको शिकू तुम्हाला, कळलं का?
काय काय काय
किती लोकांना येडं बनवलं चांगलं माहिती आहे मला.
कुणी कुणी येडं बनवलं?
तू आणि कोणी
नीट बोला साहेब, नीट बोला.
नीट बोला तुला मी तुला मी बोलतोय ना, पाच दिवस वाया घालवलेत माझे तू.
तुम्हाला काहीतरी बोलतोय मी. अहो साहेब, तुम्हाला सिम्पल एवढं सिम्पल सांगितलंय.
हा, आणि अजून म्हणतो हिशोबाचा वेळ आहे का? तू स्टाफ वाढवला तुझा, दिवसभर काय करत होता तू?
हं. काय नीट बोला, नीट बोला, ऐका ना साहेब, नीट बोला तुम्ही फक्त व्यवस्थित.
दिवसभर काय करत होता तू? नीटच बोलतोय तुझ्याशी मी.
जर खरंच वेंडरला गाडी लावून जर एवढा पैसा कमवतायत तर हे सर्वसामान्य ड्रायव्हर आणि वेंडर याच्यामध्ये बाचाबाची कशावरून चालू आहे? म्हणजे थोडक्यात तिथं तुम्ही ऐकलं असेल की तू माझे पाच दिवस वायाला घालवले, याचा अर्थ म्हणजे काय विषय मी सांगतो की त्या ग्रुपला जॉईन असते तीनशे लोक आणि बुकिंग आहे त्यात शंभर, तर दोनशे रुपये लोक रोज मोकळे राहणारे हे फिक्सच आहे. पाच दिवस या माणसाला बुकिंगच भेटली नाही असा विषय होतोय. तिथं सुद्धा असं नाही की बुवा रोजच तुम्हाला बुकिंग पडते ना, असं आरामशीर खेळ चालू आहे. म्हणजे हे लोकांना माहीतच होत नाही. लोकांना वाटतंय त्या वेंडरला गाडी एकदा जॉईन झाली की आपलं सोन्याचाच दिवस चालू झालं. तिथं सुद्धा माऱ्या माऱ्या आहेत. म्हणजे आता आणि बघा ना, आता हे ज्या टोनमध्ये बोलतात याच्या याच्यावरून आपल्याला अंदाज लावू शकतो की बुवा तो माणूस किती वैतागलेला आहे. आणि म्हणजे समजून घ्या थोडक्यात की बुवा फक्त वेंडरच्याच मागं पळू नका, कष्ट करायची थोडी दानत ठेवा. मुंबईच्या ट्रिपा नाही मिळाल्या म्हणून काय लोकलला धंदा कमी झाला नाही, तर थोडंफार समजून घ्या की बुवा जर आता माझं तर त्यांच्याशी ती पाच सहा महिन्यापूर्वीच कॉन्टॅक्ट होतं, मी चालवायला काय अडचण आहे. माझं तर चांगले चांगले ड्रायव्हर लोक, म्हणजे ह्या गाड्यांना तरी एक एक वेंडर बरोबर कॉन्टॅक्ट आहे, माझं तर ते असे तीन वेंडर तिन्ही बरोबर कॉन्टॅक्ट आहे, कशी गाडी लावायची मला माहिती आहे, पण ते तिन्हींची हीच बोंब आहे. ओलाचं बी तसं आहे, ओलाचं बी लोकांना वाटतंय मला माहित नाही, सगळं माहिती आहे की प- पैसे देऊन आउटस्टेशन चालू करता येतं आणि परत तिकडं लवासाला जायचं, फेक ट्रिपा टाकायच्या, डिवायस ओढाला, आता ट्रिप फेक ट्रिप, माथेरानची ट्रिप, सगळं माहिती आहे. पण कसं आहे ना की बुवा आपल्याला मेहनतीने आणि एक नंबरने कमवायचे आणि एक नंबरने कमवून मी आतापर्यंत भरपूर पैसे कमवलेले आहेत. दोन नंबर करायची अशी लय गरीब परिस्थिती आली नाही आपल्या, बाबा आता ट्रिपच पडना आणि आता दोन नंबर करावंच लागन. आता मी जे दाखवलं ना तुम्हाला माझा आठवडा, तर ती एक नंबर करूनच आहे. आणि म्हणजे मला कंपनीतून बी फोन आलते की बा कंपनीत गाडी लावायची का, चांगलं पॅकेज. आता मी रेकॉर्डिंग सुद्धा लावली असती, पण जाऊ द्या नंतर एखाद्या दिवशी लावली लावीन की बुवा मला पंच्याऐंशी हजाराची ऑफर आली ती समोरून, फक्त तीन हजार किलोमीटर गाडी चालवायची. तर त्यांचा फोन आलता मला, तर ती सुद्धा नाही म्हणलं नको जमणार नाही. तर याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की आपल्याला दुसरं काही करायची गरजच पडत नाही. फक्त उबरच, आम्ही ओला चालवीत नाही, रॅपिडो चालवीत नाही, काय नाही, फक्त उबरच उबरच चालवायचं, ते बी इमानदारीने चालवायचं, आपल्याला काम करायचं आहे या भावनेने कस्टमरला सर्व्हिस द्यायची. मी कधीच असं म्हणजे एक्स्ट्रा पॅसेंजर घेऊन असं म्हणजे बळजबरीने जात नाही की बुवा आता ट्रिप पडाना म्हणून आता एक्स्ट्रा पॅसेंजर असलंय, मी त्याला पाच किलोमीटर पिकअप करायला जाऊ द्या आणि ते आपल्याला समजलं ना कस्टमर सोबत एक एक्स्ट्रा पॅसेंजर नाही जमणार.
कधीच मी एसी गाडीचा बंद करीत नाही, तरी सुद्धा मी परवडेबल आहे. आणि लोकांना काय कस्टमरला एसी लावित नाहीत काय नाही, तरी बी इतकी बचत करतात, तरी बी पैसे शिल्लक राहत नाही. मला समजत नाही म्हणजे कशामुळे तुम्हाला राहत नाहीत बुवा. माझं तरी कधीतरी बजेट हालत कमी जास्त होत चलत, तब्येत नसल्यामुळं मी काय एवढं मेंटेन करीत नाही. पण तुम्हाला श्रीकांत भाऊ माहीत असते, त्यांच्याकडून मी भरपूर गोष्टी शिकलो. दहा वर्ष झालं झालं ते गाडी चालवत आहेत. ते उबर गोच्या सुद्धा ट्रिपा घेत नाहीत. त्यांनी गाडीला सत्तर हजाराची ॲक्सेसरीज केली भावांनो. बाणेरमध्ये राहायला कधी चौकशी करा, बाणेरमध्ये फ्लॅटचा रेट काय, रेंट ती बाणेरमध्ये राहते, तर म्हणजे तो माणूस कमवीत किती असेल ते विचार करा जरा. आणि म्हणजे आता आमचं रोज फोनवर कॉन्टॅक्ट चालतं आणि आमचा सात आठ जणांचा तसा ग्रुप आहे, तर किती पैसे कमवत आहेत महिन्याला हे मला माहिती आहे. त्याच्यामुळं उगाच कसं आहे, खरंच काही लोकांना काम करायची इच्छा असते पण काहीतरी एक लिंक सापडत नाही, त्याच्यामुळे हे असे मार्ग शोधतात. कुठेतरी वेंडरचा नंबर द्या, कुठेतरी हे करा. भावांनो, कुठूनच काही करायची गरज नाही फक्त. आणि जिथून करायची गरज आहे ना, समजा तुम्ही जरी लावले त्या वेंडरला गाडी, तर फक्त वेंडरच मोठा होतोय, ड्रायव्हर नाही मोठा होत. आणि जर होत असता तर आमच्या ग्रुपमध्ये लोकांनी गाड्या जॉईन केल्या असत्या, मी जॉईन केली असती, गा गाडी चालवली असती. फक्त एकदा मी एक ट्रिप मारलेली आहे त्या वेंडरची, आणि ती बी मला माहीत करून घ्यायचं होतं हे कसं ऑपरेट करतात. पण तिथं बी समजलं की बुवा काही खरं नाही, याचं भविष्य नाही. त्यांच्या अंडरमध्ये आपला I D जातो आणि ते त्यांच्या अंडरमध्ये I D गेला की आपण जरी लोकलला जरी काम केलं ना तरी त्यांना ते ते त्या पैशातून कमिशन द्यावं लागतं. त्याच्यामुळे त्यांना म्हणलं आपली I D गाडी बाहेर काढा, नाही जमणार. तर असा विषय आहे. इमानदारीने काम करा, मन लावून काम करा, तुमचे पैसे होतील नक्की. वेंडरची ह्याच्या त्याच्या मागं पडू नका, एवढंच सांगतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि बोलता बोलता जर जास्तच बोलून गेलो असलो तर सॉरी. ठीक आहे.